Hey guys, welcome to my blog guys. आज ब्लॉग बनवायचं कारण असा की आज आमच्या साईशाचा पहिला वाढदिवस आहे. तर साईशाच्या birthday निमित्त आम्ही श्री सत्यनारायणची महापूजा ठेवलेली आहे आणि वाढदिवस सुद्धा साजरा करणार आहोत. तर आता पाहूया आपण. मी पहिले बोललो होतो की साईशाचा जन्म झाल्यानंतर मी तिची दुधाने आंघोळ घालणार आहे. सो आता आपण चला तिची दुधाने आंघोळ घालूया. ए बाबू, आता साईशाला आरत्या करतायत.
ते बघ आहे.
आरत्या म्हणजे कसं, एक म्हणजे आरती.
पुस तिथं ते बघ.
अरो बाबा, ए.
ती वाकडच करते ना. ती काय लावून देते काय?
आता विद्या करते आरती. ए बघ काय तोंडाला म्हणजे ती लावून नाही घेतात.
लावून नाही दी. घे घे घे.
कामच फिट केला असतं तुला.
पायल वर घे
आई आली, आई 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 आई.
आता मावशी करते.
आई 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 आई.
ए पिल्लू तयार खाऊ खाऊ हे.
खाऊ घे, खाऊ खाऊ.
आमच्या
हा.
चॉकलेट आहे का?
नवीन नवरी पायल. ए
लाले लाले लाल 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 लाल.
गाणं लाव, गाणं लाव तिला. गुलाबी साडी
चार एक कर
जिया घे.
जे कर, जे कर, जे कर, जे कर, जे कर. थांब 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 थांब, विषय आपला. हे थांब थांब थांब
आता आलेली आहे जिया.
थांब थांब थांब. नाही, आरती करू.
ए बाबू थांब बाबू.
आरती केली ना त्यांना.
अगो बाई, ते बघ कसं आलं बघ.
पूजा पण आहे.
हा घे, बंद कर.
हा.
घे मी
ये बाबू, हे बघ, हे बघ, हे बघ. बस घे.
घे अशी.
दिसला पाहिजे का वाटतं हा.
ही
घे पायल, घे पायल. दिसला पाहिजे का? तांब्या नाही दिसला पाहिजे. वरती कर, वरती कर.
हा टाका टाका रे, टाका टाका.
हा. नाही, बोलतच नको.
ती वैतागली टाक.
नाही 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 हा, हे, हे, हे.
ती रडते saisha. ए बाबू, हे बघ काय. ए बाबू,
झालं झालं झालं. टाक पटकन चल.
ओ बाबू रडते रे.
बॉटल ती करते बॉटल.
लेला लेला डॅडा कुठे गेला? साईशाच्या आत्या आता आलेल्या आहे तिथे birthday साठी. तुम्हाला दाखवतात त्या काय करतात म्हणून. ही बघा, ही बसली मोबाईल घेऊन इकडे आलेला. ही बघा, ही तिचा मोबाईल बघते. ही बघा, ही आले, ही मोबाईल बघते. आणि ही आता नवीन लग्न झालेली आत्या मोठी.
मोबाईल आणलाय का माझा?
ही बघा, ही पण आले.
बाबू,
आणि ही कोंदिवड्यावरून आलेली आहे आमची. आणि ही बघा,
बाबू, मग तो आणला.
से हाय,
तात्याला फोन करू का?
से हाय,
कितने बजे पोहोचताय?
हे से हाय.
हॅलो.
तर आता माझी तयारी झालेली आहे, पण विद्याची काय तयारी झाली नाही. विद्याची तयारी करतात अजून. सो हे बघा, 5 मिनिटामध्ये मी रेडी झालो, पण ही काय रेडी होत नाही. तात्या आलेले आहे तिथे, पण विद्याची काय तयारी झाली नाही अजून. इकडे आता डेकोरेशन करण्याला चालू झालेलं आहे. तर डेकोरेशन अजून प्रोसेसिंगला आहे. तुम्हाला दाखवतो birthday चं डेकोरेशन. तर आपला अजय दादा डेकोरेशन करतोय, त्याला घाम फुटलेला अक्षरशः. अजय चालू आहे त्याचं काम अजून. तिकडं जेवण बनतंय. जिच्यासाठी सत्यनारायणची महापूजा आहे, तिचा birthday आहे, ती अजून तशीच आहे. <laughs> आता साईशाची तयारी करणार आहोत आम्ही. बाबू.
नौका पतीसह पाण्याच्या आसपास कुठेतरी गायब केली. कलावती व तिची आई यांनी अत्यंत शोक केला व कलावती सती जाण्यास सिद्ध झाली. हे पाहून साधवानी म्हणाला, हे संकट टळेल तर मी श्रीमद सत्यनारायणाचे पूजन करेन. ते ऐकून दीनदयाळ सदा आकाशवाणीने म्हणाले, हे साधू, तुझी कन्या तीर्थप्रसादाचा त्याग करून पतिदर्शनासाठी गेली आहे, त्यामुळे हा सर्व प्रकार घडलेला आहे. ती घरी जाऊन तीर्थप्रसाद घेऊन येईल तर तिचा पती तिला निःसंशय प्राप्त होईल. ही आकाशवाणी ऐकून कलावती घरी गेली व तीर्थप्रसाद घेऊन परत मंदिरात आली. तो तिचा पती स्वजनासह तिच्या दृष्टीस पडला. मग ते अतिशय आनंदित होऊन घरी गेले. नंतर तो साधू आणि प्रत्येक पौर्णिमेला व मकर संक्रांतीला सत्यनारायणाचे पूजन करू लागला. व या लोकी सुखी होऊन सत्यनारायण पुरा केला. हरये नमः हरये नमः. स्कंद पुराण रेवाखंड श्रीमद सत्यनारायण कथा चतुर्थ अध्याय. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. प्रसाद पातेला.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे. मनो इच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयास न होते काही संतान, केला नवस म्हणून वाण्यान. पती पत्नीला जाहली जान, कन्या ही झाली त्या रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास.
वसंत ऋतूमध्ये कोकिल करते गुंजन, वसंत ऋतूमध्ये कोकिल करते गुंजन, विकीरावांसोबत करते मी सत्यनारायणाचे पूजन.
कृष्णाला बघून राधा हसली, विद्या माझ्या हृदयात बसली. हे बघा, कार्टून झोपला आमचं. पूजा झाली आता जस्ट आणि यो आमचा कार्टून झोपला. आता birthday पर्यंत काय उठायची नाही, जोपर्यंत birthday नाही होत तोपर्यंत. फायनली आता साईशाचा birthday होणार आहे. सो बाबू, हे बाबू, birthday केक आणि saisha.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. ते उडतो.
Happy birthday to you. थोडासा.
फायनली birthday झालेला आहे आता. तेवढा व्हिडिओ नाही काढता आल्या, बट ठीक आहे. सर्वजण गेलेले आहेत आता. saisha पण झोपलेली आहे, तर जागी आहे का? <laughs> मला वाटलं झोपले. सो तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा.